नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या युट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हवामान, शेतीचे निर्णय, पीक व्यवस्थापन आणि शेतीसाठी अत्यंत उपयोगी मार्गदर्शनाविषयी. जर आपण या चॅनलवर नवे असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा एक शेअर अनेक शेतकऱ्यापर्यंत फक्त माहिती पोहोचतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज, पुढील 15 दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज. तर चला मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात ईशान्य मान्सूनचा प्रभाव सुरू होतोय. अरबी समुद्राच्या दक्षिण भागात आणि बंगालच्या उपसागरात दोन स्वतंत्र वादळी प्रणाली तयार होत आहे. दोन्ही प्रणालीचा परिणाम पुढील आठवड्यात महाराष्ट्रावर जाणवणार आहे. तर 15 ते 17 ऑक्टोबर वातावरणातील बदलाची सुरुवात आजपासून, म्हणजे 15 ऑक्टोबर पासून महाराष्ट्राच्या दक्षिण भागात विशेषतः सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची सुरुवात होईल. 16 तारखेला अहिल्यानगर, पुणे आणि पश्चिम मराठवाड्याच्या काही भागात थोडेसे पावसाचे ढग दिसतील. 17 तारखेला मात्र हवामान थोडं स्थिर राहील, म्हणजे काही ठिकाणी अंशतः ऊन आणि ढगाळ वातावरण राहील. तर 18 ते 20 ऑक्टोबर पावसाची तीव्रता वाढते. या काळात अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र मजबूत होईल. 19 आणि 20 ऑक्टोबरला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, नगर या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. तर पश्चिम घाटातील भागात म्हणजेच महाबळेश्वर, भोर, माळशेज घाट, आंबोली येथे विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. या दरम्यान वारेही 30 ते 40 किमी प्रति तास वेगाने वाहू शकतात. त्यामुळे उभी पिकं आणि शेतातील झाडं सुरक्षित ठेवावीत. 21 ते 24 ऑक्टोबर महाराष्ट्रात पावसाचा शिखर बिंदू. 21 ते 24 ऑक्टोबर हा कालावधी महाराष्ट्रासाठी मुख्य पावसाळी टप्पा असेल. या 4 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण वाढणार आहे. विशेषतः मराठवाडा, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव येथे व्यापक पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली मध्यम ते जोरदार पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट असेल. उत्तर महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार हलका ते मध्यम पाऊस असेल. या काळात काही ठिकाणी गारपीट आणि विजेचा धोका असल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पिकं, जनावरे आणि यंत्रसामग्री सुरक्षित ठेवावी. 25 ते 27 ऑक्टोबर हवामान स्थिरतेकडे. 25 ते 27 तारखेदरम्यान पावसाची तीव्रता कमी होईल. फक्त सोलापूर, बीड, धाराशिव, दक्षिण नगर आणि सांगलीच्या पूर्व भागात हलका पाऊस होऊ शकतो. या काळात हवामान थोडं उबदार आणि दमट राहील. रात्री किंचित थंडावा जाणवेल, विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात. तर 27 तारखेनंतर बंगालच्या उपसागरात एक नवीन वादळ प्रणाली तयार होण्याची शक्यता आहे. ही प्रणाली चेन्नई आणि विजयवाडा दरम्यान किनाऱ्यावर येऊ शकते आणि त्यानंतर उत्तरेकडे ओरिसा आणि छत्तीसगडच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. जर ही प्रणाली भूभागावर आली तर तिचा प्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिण भागावर म्हणजे सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगर जिल्ह्यावर होऊ शकतो. वारे पुन्हा 30 ते 40 किमी वेगाने वाढतील. त्यामुळे उभ्या कापूस, ज्वारी, सोयाबीन आणि उशिराच्या तुरीच्या पिकावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. तर विभाग कालावधी अंदाज. कोकण 15 ते 24 ऑक्टोबरमध्ये मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट असेल. पश्चिम महाराष्ट्रात 18 ते 23 ऑक्टोबर मेघगर्जनेसह पाऊस, वारे तीव्र. मराठवाडा 19 ते 24 ऑक्टोबरमध्ये पाऊस, काही ठिकाणी गारपीट असेल. उत्तर महाराष्ट्र 21 ते 23 ऑक्टोबर हलका ते मध्यम पाऊस. विदर्भ 22 ते 24 ऑक्टोबर काही जिल्ह्यामध्ये हलका पाऊस, बाकी कोरडे वातावरण. पश्चिम घाट माथा 18 ते 24 ऑक्टोबर मुसळधार पाऊस, विजांचा जोरदार कडकडाट. तर शेतकऱ्यांसाठी एक विशेष सल्ला. पीक संरक्षण. उभ्या सोयाबीन, कपाशी, तुरी, भात या पिकावर गारपीट किंवा वाऱ्याचा परिणाम टाळण्यासाठी तात्पुरती जाळी किंवा झाडाची आडोसे तयार करा. खत व्यवस्थापन. पावसाळ्यात नत्रयुक्त खतांचा वापर टाळा, कारण ओलाव्यामुळे नत्र वाहून जाण्याची शक्यता जास्त असते. कीड नियंत्रण. दमट वातावरणामुळे पानेकूज, तुरीवरील बोंडअळी, भातातील किडी वाढू शकतात. योग्य वेळेवर कीटकनाशक फवारणी करा. साठवण. धान्य आणि जनावरांचा चारा कोरड्या आणि हवेशीर जागेत ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, पुढील 15 दिवस महाराष्ट्रात ईशान्य मान्सूनचा ठसा उमटणार आहे. पावसाचे प्रमाण काही ठिकाणी वाढेल, काही ठिकाणी कमी होईल, पण एकूणच शेतीसाठी हा कालावधी महत्त्वाचा ठरणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. Sandeep Krushi Seva Kendra, शेतकऱ्यांचा विश्वासू हवामान मार्गदर्शक. धन्यवाद. जय जवान, जय किसान.